भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानं काल भारतीय सांख्यिकी संस्थेसोबत संयुक्त संशोधन आणि विकासासाठी एक करार केला आहे. या कराराद्वारे डेटा आधारित नाविन्यपूर्ण कल्पनांच्या मदतीनं आधार संबंधित व्यवहारांना बळकटी दिली जाईल, त्यांची सुरक्षा आणि विश्वासार्हता वाढवली जाईल. पाच वर्षांसाठी लागू असलेल्या या करारामध्ये फसवणूक आणि विसंगती शोधणं, बायोमेट्रिक सजीवतेची पडताळणी करण्याचं साधन विकसित करणं, उच्च जोखीम असलेली नावनोंदणी अद्यतन श्रेणी ओळखणं, बायोमेट्रिक जुळवणी अल्गोरिदममध्ये सुधारणा करणं आणि परस्पर सहमतीनं ठरवलेल्या इतर प्राधान्यक्रमाच्या क्षेत्रांचा समावेश असेल. या करारावर भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या उपमहासंचालक तनुश्री देब बर्मा आणि भारतीय सांख्यिकी संस्था बंगळुरू केंद्राचे प्रमुख बी एस दया सागर यांनी वि भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश कुमार आणि भारत सरकारच्या कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या अतिरिक्त सचिव पूजा सिंह मंडोल यांच्या उपस्थितीत स्वाक्षरी केली.